नाशिक नगरपालिका ते राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर सलग सात वेळा निवडून आलेले स्वर्गीय उत्तमराव एलिया कांबळे यांचे चिरंजीव समीर उर्फ जॉय उत्तमराव कांबळे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात प्रवेश केला आहे. दरम्यान समीर जॉय कांबळे यांना घरातूनच राजकारणाचे बाळकडू मिळालं असून सद्यस्थितीत ते माजी खासदार माधवराव पाटील आणि माजी स्थायी समिती सभापती, माजी विरोधी पक्षनेते, माजी सभागृह नेते स्वर्गीय उत्तमराव कांबळे यांनी नावारूपास आणलेल्या दी जनलक्ष्मी कॉपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष आहेत. दरम्यान समीर उर्फ जॉय कांबळे हे देखील मागील पंचवार्षिक काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. काँग्रेस पक्षात आलेली मरगळ अद्यापही दूर झालेली नसून याचा फटका नाशिक महापालिकेच्या निवडणुकीतही बसू शकतो. त्यामुळे ज्या मतदारांच्या भरवशावर आपण निवडणूक जिंकतो त्या मतदारांशी किंबहुना प्रभागाची विकास कामे झाली पाहिजे, या दृष्टीने समीर जॉय कांबळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबतच सागर कांबळे, साहिल कांबळे, विशाल शिरसाट, आनंद कांबळे, चंद्रकांत दहिजे व इतर समर्थकांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना आमदार नरेश म्हस्के, उपनेते अजय बोरस्ते, विजय करंजकर, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठे करणे हे एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून शिकण्यासारखं असून त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेरित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश केल्याचे काँग्रेसचे माजी नगरसेवक समीर जॉय कांबळे यांनी सांगितले आहे. काँग्रेसमध्ये आलेली मरगळ हे भविष्यात दूर होणार नसून चळवळीत अग्रेसर असलेल्या शिवसेनेत प्रवेश केल्याचे समीर जॉय कांबळे यांनी सांगितले.
शिंदे साहेबांना ज्या वेळेला परिवाराचं सगळं बॅकग्राऊंड आदरणीय नरेश म्हस्के साहेबांनी सांगितलं, त्यावेळेला साहेबांना खूप कौतुक वाटलं की असा एक परिवार आपल्याशी जोडला जात आहे की ज्याचं इतक्या वर्षापासून राजकारणामध्ये यश आहे आणि कधीही कुठलाही पक्ष बदल केलेला नाही. म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं की आज तुम्ही माझ्याबरोबर येत आहे, परंतु तुमचा आदर व सन्मान प्रत्येक वेळी पक्षाकडून राखला जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
मागील पंचवार्षिक काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अवघे पाच नगरसेवक निवडून आले होते. यात समीर कांबळे यांचाही समावेश होता. मात्र आता समीर कांबळे यांनी एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचा भगवा हाती घेतला असून त्यांनी काँग्रेसलाच आता हात दाखवला आहे. त्यामुळे आगामी काळात समीर कांबळे हे शिवसेनेचे ध्येय धोरण आणि विकासाचे राजकारण घराघरात पोहोचण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. समीर कांबळे यांच्या रूपाने काँग्रेसला नाशिक शहरात राजकीय धक्का बसला असून समीर कांबळे यांच्या प्रवेशाने शहरातील शिवसेनेची ताकद वाढली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.